दरम्यान संतोष लड्डांचा मित्रच कसा गद्दार निघाला याबाबत पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामींनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
dcp prashant swami आपल्यासोबत आहेत. सर, कसं घडलं हे सगळं?
संतोष लड्डा यांच्या घरी जो दरोडा पडलेला होता त्याच्यामध्ये पूर्ण कडी उकलण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. त्यांच्या कंपनीमध्ये कामाला एक balasaheb ingole म्हणून एक कर्मचारी होता, जो 2006 पासून त्यांच्या कंपनीत काम करायचा. त्यांच्या घरी त्याचं जाणं येणं असायचं, भाजीपाला घेऊन जाणे वगैरे. त्याला त्यांच्या त्या गोष्टीची पूर्ण कल्पना होती की त्यांच्या घरी सोने वगैरे आहे. तर त्यानं ती इन्फॉर्मेशन adinath jadhav म्हणून एक आहे, जो त्याची ओळख झाली होती मागच्या 2-3 वर्षापूर्वी, त्याच्याशी त्यानं ती माहिती दिलेली आहे. आदिनाथनं ती माहिती ganesh gorade म्हणून आहे एक, त्याला ती माहिती दिली आणि गणेश गोराडेनं mahesh gorade याला ती बातमी दिलेली आहे आणि महेशनं ती बातमी दिलेली आहे devidas shinde, ज्याला आपण कालच अटक केलेली आहे.
gorade.
अशी ही चेन पूर्ण आम्हाला निष्पन्न करण्यामध्ये यश आलेलं आहे.
बरं, पुढे काय झालं मग? शिंदेनी कशी रेकी केली तिथे?
devidas shinde यानं महेशला घेऊन सुरुवातीला लड्डा यांच्या घराची रेकी केली होती आणि त्यानंतर devidas shinde यानं यापूर्वी जे गुन्ह्यामध्ये अटक केलेले आरोपी आहेत योगेश, त्याच्यासोबत जाऊन त्यानं परत एकदा त्या दिवशी, ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी सायंकाळी <clears throat> 8:30-9च्या सुमारास रेकी केली होती आणि मग रात्री त्यांनी ही घटना केलेली आहे.
जवळच्या मित्रांनी का धोका दिलाय सर?
एक मागच्या डिसेंबरमध्ये त्यांचे थोडेसे ह्या जो balasaheb ingole आहे त्यांनी त्या लड्डांच्या जवळचे जे नातेवाईक आहेत त्यांना फोनवरती शिवीगाळ केलेली होती आणि त्याच्यावरून त्यांच्यात थोडंसं कुरबुर झालेली होती.
बरं, काय किती अटक केली आहे आतापर्यंत आपण या प्रकरणात?
आतापर्यंत यापूर्वीचे आपले 5 अटक केलेले आहेत. काल devidas shinde याला अटक केलेली आहे आणि आज ही जी आम्ही चेन उघड केलेली आहे, balasaheb ingole, adinath jadhav, ganesh gorade, mahesh gorade, devidas shinde यांच्या अटकेची प्रोसिजर सुरू आहे.
बरं, 10 जण या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही अटक केलेत, पण महत्त्वाचा प्रश्न जो आहे ते सोनं कुठे?
सोन्याच्या recovery संदर्भात आमचा पूर्ण तपास सुरू आहे. निश्चितच याच्यामध्ये आम्हाला यश येईल.
बरं, इथपर्यंत मर्यादित आहे का आणखी काही आरोपी यामध्ये सहभागी असण्याची शक्यता आहे?
आतापर्यंत आम्ही पूर्ण जिथून इन्फॉर्मेशन गेली तिथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. याच्या पुढेही आमचा आणखीन अधिकचा तपास सुरू आहे.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते dcp prashant swami आणि त्यांनी हे सगळा घटनाक्रम सांगितलाय की कोणी टीप दिली, कशी दिली आणि कशा प्रकारे हा दरोडा आखला. एक प्रश्न आहे, त्यांची बैठक झाली होती असं देखील समोर आलं होतं.
बरोबर, devidas shinde यांनी ती बैठक बोलवलेली होती. त्या बैठकीसाठी हे लोक हजर होते. त्या ठिकाणी त्यांचा याबाबतचा प्लॅन झालेला होता.
सगळा प्लॅन तिथे. ठीक आहे, धन्यवाद. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.